हे ना निघत नाही.
ते चिकट झालं राहत ना तेलानी.
नाही नाही, ह्याची गोष्ट नाही करत, हे अख्खं निघे ना.
हा ते ना, हा मग लई इझी जाय हो.
मग easy म्हणताय.
मग काय पाते घासून एक असा हात फिरवला का रिंग निघून जाय.
ट्राय केलेलं पण.
लास्ट टाइम तर जास्त खराब होता, आता एवढा नाही आहे ना, पटकन निघाला. ब्लॉग आणि संडेची मस्त अशी सुरुवात झालेली आहे फॅन साफ करून. <laughs> बाई किती वेळा बोलली तेव्हा केला. आणि मी पण केस धुतले, क्रिशाचे पण केस धुवून दिले आणि त्याच्यामुळे मी लास्टला आंघोळ करत असती, कारण हे लोक बाथरूम नाही धुवत मग, है ना.
होय हा होय हा होय हा.
क्लीन.
हां म्हणजे आणि मग नंतर मला नाही आवडत बाथरूममध्ये जायला, तर मग मी छेल्ले म्हणजे शेवट आंघोळ करत असते. आणि सचिननी मस्त देवपूजा केली आहे आणि मी पण पाया पडून घेतलंय, म्हणजे पूजा है ना. तर चहा तर मी आधीच ठेवून दिलेली. आता आम्ही मस्त चहा आणि दोन दोन टोस्ट खायने, रसवाले मी टोस्ट मागवलेले त्या बॉक्समध्ये काढा तर.
यस.
आणि येल्लो. आणि काय बोलायचं तुम्हाला, हा मस्त आंबे मी पाण्यात ठेवले, तुम्हाला दाखवते. चहा उतू तर नाही गेली ना, तुम्ही पाहिली का नाही?
हा, उठू गेले.
खरंच ही राहिली चहा, मस्त खरपूस उकळली आहे. आणि ना हे दोन आंबे क्रिशाच्या पप्पानी ना फॅन साफ केला ना, तर इथून आहे ना इथं पाणी गेलं गॅसच्या खाली, तर इथे सगळं पायपुसणं ओलं झालं. हा हे राहिले एक पाकिट फोड. आणि मँगो आहे ना, हे दोन तर आधीचे, तर मी ना हे तर पाण्यात ऑलरेडी ठेवलेले आहे, तर म्हटलं हे दोन वापरून टाकू, कारण हे बघा याला थोडंसं डाग पडलाय. हा तर चांगला आहे. आणि हे दोन पाण्यात ठेवले अजून मी. असं 4 आंब्यांचा रस बनवणे आम्हाला पुष्कळ होईने तिघांना, कारण क्रिशाला रस नाही आवडत, तिला कापून खायलाच आवडतं त्याच्यामुळं. आणि कांद्याची पात, हे कांदे पण मी पातीत टाकून मस्त आहे, थोडीशी गोड लागती, पण कांद्याची पात तर मलाच आवडती. सचिन तर रस आणि चपातीच खायले. तर मी मस्त आहे ना मस्त हिरवी मिरची शेंगदाण्याचा कूट टाकून अशी सुकी बनवणे. आणि अजून काय बोलायचं तुम्हाला, हा ती पडवाली चपाती बनवणे, म्हणजे दोन चपात्या एकाला एक चिटकलेल्या, मग त्या काढायच्या, मग मधून तूप लावायचं लई सगळं आहे ना असं आहे. नको नको पिल्लू, आत्ताच अजून केस ओले आहे ना माझे. तर चला आता आधी चहा पिऊन घेतो आम्ही, आणि मग नंतर मी स्वयंपाकाला लागते. गरमी तर लई होऊ राहिली, पण मस्त खायचं आहे ना, म्हणजे मस्त करायला पण पडत नाही आहे ना. तुम्ही काय कराल, चपाती भाजू लागेल मला, चपाती भाजू लागेल खरंच.
मस्त खा, स्वस्त राहा. येस. पण बाई पातळवाली चपाती ना फावे आपल्याला.
त्यांना कोणतीच नाही फावत, ते उगाच आता कॅमेरा चालू आहे म्हणून हा बोलले. चहा ठेवली तरी चहा पावडर जास्त टाकणे, काय काय करणे. कधी चहा केली तुम्ही लास्ट टाइम?
1947.
हा आता मजा येईन, मी इंडियाला जाईन तवा ऊ ऊ चहा पिन का नाही?
ही समोर जाऊन 1 रुपयाची घेऊन येईल त्यापेक्षा.
1 रुपयाची पिन, पण माझी चहा सारखी टेस्ट नाही येणार भाई 1 रुपयामध्ये.
हा ते तर आहे ना, तशी नाही रे.
पण चला आता मग नंतर आहे ना हे गणपती बाप्पाचं हार ते काढले, ते पण धुवायचं आहे मला. पडणे ग ते टॅप. चला आता स्वयंपाक ते चहा पितो आणि मग स्वयंपाक करते, मग तुम्हाला दाखवणे मी कसं कसं काय काय बनवते है ना. फॅन लावलाय, हा मस्त हवा लागते.
<laughs> छुटकू फॅन.
हा खरंच बरं आहे ना. हे बघा इकडं उभं राहिलं इकडं करायचं, इकडं उभं राहिल्यावर इकडं करायचं.
ते रोटेट पण होतो.
हा रोटेट होतो ना. आणि आता पीठ मळून घेते मी, म्हणजे पीठ भिजन आहे नाही का. आणि मग भाजी कापून ठेवते आणि मग पटकन रस करून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे कसं आहे झालं चपात्या.
चला स्वयंपाक.
झाला स्वयंपाक. आणि तुम्ही भाजू लागणार आहे ना चपात्या, म्हणजे लवकर होईल.
येस. मी भाजेल तर का पापड सारख्या होऊन जाईल चपात्या.
झालं तुम्हालाच खायचे, मला तर काही कशाही चालेल नाही.
<laughs>
इकडं मी ना कापून घेतले मस्त आंबा सोलून आणि बारीक बारीक पीस करून घेतले. तर मी दूध नाही टाकणार आहे, कारण मग ते शेक बनणार नाही. तर मी थोडंसं आहे ना पाणी टाकते आणि साखर टाकते थोडीशी, गोडच आहे आंबा पण तरीसुद्धा मस्त साखर. आणि आता याला मी वाटून घेणार.
आणि इकडं मी कांद्याची पात पण कापून ठेवली आहे.
ઓફર લેટર
ही पात मी वेगळी धुवून ठेवली कापून आणि हे मी वेगळं काढलं, कारण हे आधी मी परतवून घेईन आणि मग ही पात टाकणे.
મસ્ત. મેં પણ ટ્રાય કર્યું છે બે ત્રણ વાર.
आ हा हा, आणि बिलकुल कलर वगैरे नाही टाकलाय मी याच्यात, काढून आहे ना आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
એ રહેવું હોય ને તો સારું છે, કારણ કે સાઉદી અરેબિયા બેઝિકલી ફેમિલી માટે
आ हा हा हा, थोडंसं याच्यात पाणी टाकून मी धुवून घेणार, जास्त पाणी नाही टाकणार, एवढी कन्सिस्टन्सी बरोबर आहे.
પોઈન્ટ ઓફ વ્યૂ સારું છે, પણ લાયક નથી એમ. ઘરે જ બેસી રહેવું પડે એમ. બહુ મોટું છે એ લોકો પાસે બહુ હા, તો એની
बस याला मस्त मी आता फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे हा डब्बा.
લગભગ હે ને 50થી 60 જેવી એકરની રાઈટ
थंड होईल मस्त चपात्या आणि भाजी होईपर्यंत. मी सचिनना काय फोनवर बोलते त्यांच्या भावासोबत.
એટલે તો પછી ટેક્સ ફ્રી હજુ સુધી ગલ્ફની કોઈ પણ કન્ટ્રી ટેક્સ ફ્રી છે હજુ.
इकडं मी बनवत होती मस्त कांद्याची पात आणि माझी ना लई फेवरेट आहे कांद्याची पात, म्हणजे मला असं झालं कधी बनवलं आणि कधी खाईल. तिकडे मी कढईमध्ये ना तेल घेतलं, थोडंसं जिरे टाकले फोडणीला. लसूण टाकतात का नाही मला माहीत नाही, पण मी टाकला कारण मी कायम टाकते, छान लागते भाजी. मग लसूण थोडासा आहे ना पिंक झाल्यानंतर मी जे समोरचे जे कांदे होते ना छोटे छोटे ते वेगळे कट करून ठेवले होते ना, तर ते परतवून घेतले आधी. म्हटलं ते थोडेसे ना पिंक झाले का मग कांद्याची पात टाकले, कारण त्याला शिजायला थोडा टाईम लागेल ना, कांद्याची पात तर काही लगेचच शिजणार, म्हणून 2-1 मिनटं मी त्याला परतवून घेतलं. आणि मीठ मी आत्ता बिलकुलच नाही टाकलं आहे, मीठ मी लास्टला टाका नाही, कारण भाजी शिजून कमी होती ना, मग खारट होईल भाजी, म्हणून अंदाज येत नाही ना मिठाचा. तर इथं मी ना भाजी टाकली, त्याच्यानंतर मस्त मिक्स करून घेतली. आधी एवढी कढई भरलेली भाजी टाकल्यावर, आणि नंतर भाजी शिजली ना तर अर्धी कढई बी नव्हती, पार तळाला गेलेली भाजी. त्याच्यानंतर आहे ना मी झाकण ठेवलं थोड्या वेळ आणि मग आहे ना मसाला काढायला घेतला. तर मी इथं शेंगदाणे घेतले, कच्चे शेंगदाणे आणि ना 4-5 मिरच्या घेतल्या, कारण कांद्याची पात आहे ना म्हणजे थोडीशी गोड असते ना, त्याच्यात पण मी कांदा टाकला आहे ना याच्यामध्ये, म्हणजे मग जे तिखट नसती झाली जास्त, तरी पण बिलकुल तिखट नव्हती झाली. मग तरी मी 4-5 मिरच्या आणि ते मसाला वाटून घेतला. भाजीमध्ये मध्ये 1-2 वेळेस मिक्स करून घेतली. आणि इथं बघू शकते तुम्ही मसाला मी ना थोडंसं आबडधोबडच वाटलं आहे, काही 2-4 शेंगदाणे अख्खेसुद्धा राहिले. खूप छान लागते अशी शेंगदाण्याची चटणी पण छान लागती आणि भाजीमध्ये पण मेथीच्या भाजीत किंवा मग कांद्याच्या पाथीमध्ये अशी ओबडधोबड शेंगदाण्याचा मसाला छान लागतो. आणि आत्ता मी मीठ टाकलं आहे, कारण आता भाजी शिजली होती ना, तर मग अंदाज येऊन जाईल किती टाकायचं किती नाही. तर मी इथं मीठ टाकलं आणि मस्त भाजी ना मिक्स करून घेतली आहे आणि परत थोड्या वेळ परतवून घेतली, कारण शेंगदाणे पण भाजलेले नाही ना, म्हणजे कसं आहे शेंगदाणे पण थोडेसे शेकले जातील आणि भाजी पण अजून थोडीशी शिजायची बाकी होती. आणि अजून थोडं याच्यानंतर आहे ना पाणी पण सुटलेलं भाजीला, तर मी मिक्स केली आणि परत एकदा आहे ना झाकण ठेवलं भाजीवर आणि परत एकदा 2-5 मिनटं आहे ना परतवून घेतली.
आणि भाजीचा कलर बी थोडासा चेंज झाला आहे, तुम्ही इथं बघू शकताय. पण तो कांदा टाकल्यामुळे ना थोडीशी भाजी कमी आणि कांदा जास्त असं वाटत होतं, पण टेस्टी लई झालेली भाजी. आणि बघा 2-3 मिनटानंतर आहे ना परत मी झाकण काढून परत एकदा मिक्स केली तर थोडेसे शेंगदाणे खाली डागले होते. असे डागले ना का छान लागतात शेंगदाणे जळालेले. भाजलेल्या शेंगदाण्याचं कुठून तर मग प्रॉब्लेम नाही. माझ्याकडं ऑलरेडी कूट आहे पण तो खूप बारीक होता ना, म्हणून मग मी इथे ना मिरची वाटूनच घेतली, कारण हिरव्या मिरच्या वाटायलाच लागल्या असत्या, कापून चांगल्या नसत्या लागल्या. आणि बघा इथं भाजी आपली रेडी आहे. किती कमी झाली, फुल कढई भरली होती स्टार्टिंगला आणि ती डागली ना तर मीच मुद्दाम डागून दिली थोडीशी, कारण मला आवडती तशी. इथं बघू शकताय तुम्ही कशी मस्त आपली भाजी झाली आहे. माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी येत होतं. आ हा हा. आणि पण अजून चपात्या बाकी आहे, तर आता मी भाजी बाजूला ठेवून लगेचच चपात्या करून घेईल आणि मग आम्ही ना जेवायला बसू, कारण रस ऑलरेडी मी करूनच ठेवला आहे, तुम्ही बघितलंच आहे. तर मी इथं तवा गरम करायला ठेवलं, सगळं घेतलं आणि आता मी तुम्हाला दाखवते पडवाली चपाती कशी करायची आहे. तर दोन आहे ना सेम साईजचे असे उंडे घ्यायचे आणि ना छोट्या छोट्या पुरी टाईप त्याला लाटून घ्यायचं आहे. आपण पुरी लाटतो ना तेवढं किंवा जास्त मोठं लाटलं ना तरीसुद्धा चालन आहे. त्याच्यानंतर तुम्ही तेल तूप काही पण लावू शकता, पण ह्या चपातीला आहे ना तूप लावलेलंच जास्त चांगलं, एकदम मस्त लागते, कारण कैरीच्या रसासोबत खायची होती ना. कैरी म्हणजे आंब्याचा रस, आमच्या इकडं कैरीच बोलतात गुजरातला, म्हणजे ते मला पण सवय लागली आता कैरी कैरी बोलायची. आपल्या इकडं तर आंबाच बोलतात म्हणजे महाराष्ट्रात. तर बघा मी सेम साईजचे ना असे पुरी टाईप लाटून घेतले, पुरीपेक्षा पण थोडेसे मोठे मी लाटलेले आणि साईज चेक करून घेतली मी एकदा. आणि आता आहे ना मधून मी असं मस्त तूप लावणार आहे. तूप लावलं ना का थोडं जास्त का पटकन ते ना दोन भाग सुट्टे होतात, नाही तर मग सुट्टे नाही होते, एकमेकाला चिटकून राहतात आणि मग आपल्याला पाहिजे तशी दोन पडवाली चपाती नाही बनत. तर बघा मी कसं जास्त थोडं, आणि मी ना सचिनपुरतेच बनवलेले, आम्हाला म्हणजे माझ्यासाठी तर मी चपाती बनवलेली भाजीसोबत खायला, हे त्यांच्यापुरते फक्त आहे ना 2-3 बनवलेले, कारण त्यांनाच खायचे होते. तेच बोललेले का डबल पडची चपाती कर, पडवाली रोटले असं बोलतात गुजरातीमधून. आता मस्त आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि जमल तेवढी पातळ लाटायची ही चपाती. जाड ठेवली ना का मग नाही मजा येत, पातळ लाटली ना का मग छान लागती. तर तुम्ही बघता इथं मी कशी मस्त काठा काठाने ना लाटून घेते, कारण अशी पातळ लाटली ना का भाजल्यानंतर इझिली ती सुट्टी होऊन जाते, तुम्हाला पुढं दिसलच आहे. आणि पीठ पण कमी लावायचं, लई पीठ नाही लावायचं. इथं चपाती लाटून झाली ना, मोठीच झालेली, पोळपाट भरून झालेली, कारण माझा पोळपाटच छोटा आहे.
आता आपण चपाती शेकून घेऊ. तव्यावर मी थोडंसं आहे ना तूप टाकलेलं, कारण मग पहिली चपाती टाकली ना का ती चिटकूनच जाते, तवा घसलेला असतो ना म्हणून. आता मस्त इथं चपाती एका बाजूने भाजल्या गेली तर पलटी मारायची. आणि ही चपाती ना फुगली नाही तरी तिचे 2 पीस होतात, फुगल्यावर ते इझिलीच होतात, पण नाही फुगली तरीसुद्धा आहे ना पटकन होऊन जातात 2 पीस, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि ह्या चपातीला ना ॲक्च्युली असे डाग नाही पडलेले असतात, ती एकदम अशी कमी गॅसवर अशी रुमालाने फिरवून अशी शेकतात. पण मी आता एकटी होते ना, याला उशीर पण लागतो, 2 जणी असल्या ना का तशा चपात्या म्हणजे पटपट होतात जास्त करायचे असले, पण मला काही 2-3च करायचे होते. इथं तुम्ही बघू शकता किती इझिली चपाती सुट्टी झाली आहे, हात लावायची सुद्धा जरूर नाही पडली, फक्त उलटणीने पलटी मारली आणि मध्ये उलटणी टाकली तरी 2 पीस इझिली होऊन गेलेले तिचे. बघू शकते तुम्ही किती इतक्यात सुट्टी झाली, काहीच प्रॉब्लेम नाही झाला. हे सगळं आपण तूप लावलेलं ना, मधून तेल लावलं तरी तुम्ही काहीच हरकत नाही, कोणाला तूप आवडत नसेल ना तर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. आणि मग आहे ना मधून असं तूप लावून घ्यायचं आणि अशी घडी करून आहे ना डब्यामध्ये ठेवायची ही चपाती, तिला हवा नाही लागली पाहिजे, मग ती मस्त नरम राहते, नाहीतर मग आहे ना अशी कडक कडक होऊन जाते, कारण पातळ असती ना मग पापडासारखी थोडीशी कडक आणि वातड होती. पण डब्यात जर ठेवली ना लगेच तूप लावून तर मस्त ती एकदम नरम राहते आणि खायला पण मजा येते. मस्त तुपाची चपाती आणि थंड थंड रस, आहा हा. हे बघा अशी डब्यात ठेवून द्यायची. मस्त संडे स्पेशल थाली रेडी आमची, मी तुम्हाला दाखवते.
બે પડની રોટલી, રોટલી ઘી.
मस्त बेपडणी रोटली आणि हे बघा असं मस्त घी लावलेलं आहे, आहा हा.
આને કહેવાય બે પડની રોટલી ઘી ચોપડીને.
आणि मी चपाती पण केली हो साधी, म्हणजे फुगती ना तशी.
पप्पा, हे घ्या.
आणि ही कांद्याच्या पातीला काय बोल <laughs> क्रिशा, कांद्याच्या पातीला काय बोलतात गुजरातीमध्ये?
એ ભાઈ. હા, લીલી ડુંગળી.
લીલી ડોંગરી પછી મિક્સ ચટણી, પછી ના ये મુકેલું હતું
લીલી ડુંગળી ચટણી. બીબડ્યા.
बिबड्या नाही हो, चकली आहे साबुदाण्याची.
અચ્છા, બીબડ્યા ચકલી, સાબુદાણાની ચકલી.
ये हाती काय बोलते होतीच घरात, तर मी ती ठेवली.
હા,
आणि आजचा स्पेशल केरीनो रस, आ हा हा,
કેરીનો રસ ઉપર કે ઉપર.
કેરીનો રસ.
केरीनो रस. आणि हे राहिलं माझ्या क्रिशूचं ताट. अगं वदनी कवळ रोज विसरते माझे पिल्लू.
सॉरी.
आणि हे माझं ताट.
वदनी कड घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम
कळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरन नो हे जाणीजे यज्ञ कर्म.
जीवन करी जेथवा दरभरण लोहे जाणीजे यज्ञ कर्म.
जय जय रघुवीर समर्थ.
સમર્થ.
रोज असंच भेटू दे.
चलो, let's taste.
વાહ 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 વાહ,
हे बघ, आता मी टेस्ट करणार.
ચોખા ઘીની રોટલી મસ્ત.
या चपातीसोबत खाणं लय छान लागन.
हम्म.
मिनी मधून बी तूप लावलंय आणि वरून बी तूप लावलंय चपातीला, है ना?
कैरीचा रस तर सुपर आहे.
बिलकुल मी एकदम थोडी साखर टाकली आणि पाणी पण थोडंसं टाकलं, बरफ वगैरे काहीच नाही टाकलं.
पैसा वसूल कैरी आहे.
Without colour.
हां, कलर बी नाही टाकला आणि है ना.
हम्म.
तर माझी तर फेवरेट कांद्याची पात खाऊन पहा ना, असं काय करतात, माझी फेवरेट.
तुम्ही चपाती दिली याच्यात.
मी खाते, चल तुझ्यासाठी तुझी.
हां, मी वेगळी चपाती केली बाप्पा भाजीसोबत खायला, ती तूप लावून चांगली लागे भाजीसोबत.
मम्मा घे, मी तुझी फेवरेट.
चांगली लागेल.
खा. कांद्याची पात माझी फेवरेट आहे.
तू
कशी झाली?
मस्त.
मस्त ना?
मस्त आहे.
चलो अभी हम खाना खाते हैं.
Joyalukkas Cashback Celebration. Undoubtedly the best offer in town for jewelry purchases this Akshaya Tritiya.
Dirhams gift voucher on purchase of diamond, polki and pearl jewelry.
हे बघ, हे लोकांनी ऑलरेडी आणून
आम्ही ना आता लुलूमध्ये आलोय. नाही लागणार त्या बाटल्या टाकायला, पण ऑलरेडी नंबर आहे लई सगळे यार. त्या बाटल्यांना मोहूर्तच येईना, गाडीत घेऊन घेऊन फिरतोय आम्ही. आणि थोडेसे तांदूळ आणि ते पण घ्यायचं आहे यांना. सकाळी ते ॲप आहे ना लुलूचं, त्याच्यामध्ये ऑफर आली का म्हणजे त्याच्यात अपडेट येतं. तर अपडेट आलेलं सकाळी, तर तांदूळ घरचे संपलेलेच आहे. ते इंद्रायणी सारखे आहे आणि तेच लई चिकट भात होते आणि मजा नाही जेवायला. तर म्हटलं तांदूळ घेऊ. ओ बापरे, एवढी सगळी लाईन आहे. अरे बापरे, हे पा तर नाही लागणार नंबर.
गोड काय
ते काम करा, गाडीत ठेवून या, मग घेऊ आपण, नाही तर घ्या ट्रॉलीत चला.
फेकून देतो मी.
हा फेकून द्या, जाऊन द्या.
काय
अगं 4 वेळा आले आम्ही, 4 वेळा ते तसं झालं.
आणि हे पण मागं अजून आहे. हे बघ,
सोन्याचं दुकान का बरं एवढं सजलंय? ओ
अक्षय तृतीया नाही आहे ते.
अरे हा, हे बघा. तर जाऊन दे, ट्रॉलीत घेऊन घ्या चला. देवा, हे आम्ही रात्री येऊन पाहिलं, दुपारी येऊन पाहिलं, संध्याकाळी येऊन पाहिलं तरी तसंच आहे. आता घेऊन घेऊन फिरतो आणि मग परत टाकूनच देईन आता, जाऊन दे. 4 वेळा नाही आम्ही आता घेऊन हे करत. हा तांदूळ आम्ही 2 वर्ष आधी वापरत होते. नाही, जेव्हा आपण फर्स्ट टाइम आणलेला तेव्हा 17 दिरहमला आणलेला, ते सुकांता अंकलने आपल्याला सांगितलेलं. आणि आता तो 44ला आहे.
माझं वाटतं याचे स्टॉक करून ठेवायला पाहिजे बंद आता.
<laughs> हा, आणि आम्ही आता हा घेतो. याच्यावर ऑफर आहे ना क्रिशाचे पप्पा, आहे ना? घ्या.
टेनिस वाला उल्लू उल्लू बोलते, उल्लू मैं आया, बड़ा मजा आया.
सनफ्लॉवर 4 किलो आहे. हा,
मम्मा, हे काय आहे?
इकडं आहे पा रेवडी प्रसादाला.
एक ही वाली आहे, एक गुड वाली आहे.
गुळवाली घ्या ना, दोन्ही एक एक पाकिट घ्या. आणि इथं पा वडे वडे विकायला.
मी ते दोन घेते.
वडे सुद्धा विकायला आहे. बापरे, मूगवडी, मुगाच्या डाळीचे. हट ना पिल्लू, मध्ये का उभी राहते राजा? काय? हा दोन्ही एक एक घ्या ना. मग आता पाहिलं 8 दिवस झाले देवाला प्रसादच नाही. इथं चारोळी पण आहे पा 11 रुपयाला. काय घ्यायचं तगड्या मला?
साखर आहे चिनी घ्यायची.
इकडं हे पण आहे पा, ते तिळगुळ, खडी साखर पण आहे, बत्ताशे पण आहे. काय साबुदाणा घ्या ना तो एक बारीकवाला. नको, सेमच रेट आहे ना. द्या.
मम्मी डाळिंब विकायला.
सुकलेले डाळिंब. हा छोटावाला. ती सगळे जॅकफ्रूट आहे पा, फणस का बरं काय माहिती.
किती मोठे मोठे.
जॅकफ्रूट फेस्टिवल आहे असं बोलतात ते. आणि समोरच्या साईडला पा किती कच्च्या कैऱ्या आहे. क्रिशाचे पप्पा, अरे समोरच्या साईडला कच्च्या जड आहे. किती किलोचं आहे? <laughs> 5-1 किलोचा असेल ना जास्त. मग त्याच्यामध्ये गर असतो ना. आणि कच्च्या कैऱ्या तर पा तुम्ही. मी दुपारी बाहेर जाताना, दुपारी म्हणजे संध्याकाळी बाहेर जाताना हा हार धुवून सुकवून गेली, किती छान निघाला. आणि इकडं आतमध्येच सुकवलेलं मी आणि त्याच्या खाली डब्बा ठेवलेला, म्हटलं पाणी गळण ना, तेवढं पाणी गळालं. आता हा काढून तिथं ठेवते देवाजवळ, वाटीमध्ये ठेवते, वाटीमध्ये. गोरा गोरा निघाला. आता मी उद्या लावून देईन देवपूजा करायच्या वेळेस. सचिनला तर काही सकाळी टाईम नाही भेटणार. आता आम्ही आलोय घरी आणि सोप्याची हालत पा, बापरे तुम्ही लोक. आता मला असं वाटतं उद्या धुवूनच टाकू नाही कवर, तर
का उद्या दूधी लगेच
मग नको धुवू.
मर के तो जाले नहीं है.
तर दिवसभर ते लोक घरी नसतात ना तेव्हा इकडचे तिकडं पण नाही होत सोप्यावरची उशी कवर. आणि लोक घरी असतात तेव्हा. आणि थोडंसं सामान पण म्हणजे भाजी बिजी तांदूळ तर आणायचेच होते मला, मी भाजी ते सगळं आणलंय. आता सकाळी दाखवणे मी. तर आत्ता ब्लॉग इथंच एंड करते मी आजचा. क्रिशाचे पप्पा टॉवेलवर फिरू राहिले कशाला. <laughs> आणि इथं क्रिशा बसली, काय करते क्रिशू?
मी माझे डायरीच्या फर्स्ट इंट्रोडक्शन लिहिते.
अक्षर तर छानच काढलं ग तुम्ही.
लय भारी लिहिलं ग. काय लिहिलंय? Hi, my name is Krisha and I am from India. Wow.
अजूनपर्यंत हेच लिहिलं.
तर चला आता मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आजचा संडे आमचा छान गेला, थोडं कामात खाण्यात पिण्यात नाही ग. आणि माझ्या भावाच्या घरी गेलेलो आम्ही. ॲक्च्युली आम्ही लुलूमध्ये गेलो आणि मग आहे ना त्याला फोन केला आम्ही, म्हणजे त्याला फोन केला, तो तर झोपलेला, त्याने तर काही उचलला नाही. मग वहिनीला लावला तर
मम्मी, मेंबर्सची स्पेलिंग काय आहे?
MEMBER. मग आहे ना ती तर स्वयंपाक करत होती, तर मग लगेच म्हणे का मी करूनच ठेवते. आम्हाला तर लय जेवायचं नव्हतं, पण तिने तरी केलेलेच वांगे बटाटे आणि वाटाणे टाकून भाजी, चपाती आणि श्रीखंड होतं.
माय.
तर आम्ही थोडं थोडं जेवलो आणि मग भांडे बिंडे बी काही नाही आवरलं, उशीर होत होता. आणि त्याला पण येता येता आम्ही एअरपोर्टला सोडून दिलं. तो एअरपोर्टला जॉब करतो माझा भाऊ, त्याची नाईट शिफ्ट चालत होती.
आता माझे फुल लिहून झालंय, तू बघू शकते.
I have 3 member in my family.
ते चॅट केलं, अजून कुकिंग करते.
आणि तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि माझे चॅनल करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.